जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील मतदानाची झालेली तालुका निहाय टक्केवारी. अहिल्यानगर येथे बारा विधानसभा मतदारसंघात एकूण सरासरी एकाहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झाले. मतदानाचा टक्का वाढल्याने नेमका कोणाला धक्का बसणार याच्या चर्चा आता रंगलेल्या आहेत. श्रीरामपूरमध्ये मतदानाच्या काही तासांपूर्वी शिवसेना उमेदवारांच्या वाहनावर झालेला गोळीबार, शिर्डी परराज्यातील मतदान आणि कर्जत जामखेड मतदारसंघात पैसे वाटपाचा काही वाद वगळता सर्वत्र मतदान शांततेत झाले. सायंकाळी मतदान केंद्रावर गर्दी झाल्याने रात्री उशिरापर्यंत मतदान केंद्रावर रांगा होत्या. akole येथे एकाहत्तर पॉईंट सत्त्याण्णव, संगमनेर येथे चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न, शिर्डी येथे चौऱ्याहत्तर पॉईंट बावन्न, kopargav येथे एकाहत्तर पॉईंट सत्तेचाळीस, श्रीरामपूर येथे सत्तर पॉईंट बारा, नेवासा येथे एकोणऐंशी पॉईंट एकोणनव्वद, शेवगाव येथे अडुसष्ट पॉईंट एकवीस, Rahuri येथे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास, पारनेर येथे सहासष्ट पॉईंट सत्तावीस, अहिल्यानगर शहर येथे त्रेसष्ट पॉईंट पंच्याऐंशी, shrigonda येथे बहात्तर पॉईंट अठ्ठावीस तर कर्जत जामखेड येथे पंच्याहत्तर पॉईंट बारा टक्के मतदान झाले. तर कर्जत जामखेड येथे पंच्याहत्तर पॉईंट पंधरा टक्के मतदान झाले. विधानसभा दोन हजार एकोणीस मध्ये एकोणसत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाले होते. आता पाहूयात अहिल्यानगर येथील बारा विधानसभा मतदारसंघात कोण पुढे आणि कोण मागे आहे. पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे संगमनेर. येथे महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात हे रिंगणात होते, तर महायुतीकडून शिंदे गटाचे अमोल खताळ यांना उमेदवारी भेटली होती. संगमनेर येथे बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध सुजय विखे यांनी खूप रान पेटवली होती. सुजय विखे यांना येथे तिकीट पाहिजे होते, परंतु त्यांना ते भेटले नाही. त्यानंतर इथे अमोल खताळ यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु सुजय विखेंच्या प्रयत्नांना यश इथे येईल असं दिसत नाहीये. बाळासाहेब थोरात यांचेच पारडे संगमनेर येथे जड राहणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे akole. akole विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून किरण लहामटे, महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून अमित अशोक भांगरे हे उमेदवार म्हणून रिंगणात होते. तर अकोला येथे अपक्ष म्हणून वैभव पिचड हे देखील रिंगणात होते. त्यामुळे आता तिहेरी लढतीमध्ये नक्की कोणाचे पारडे जड राहणार आहे हे आपल्याला तेवीस तारखेला समजणार आहे. शिर्डी या विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजप पक्षाचे राधाकृष्ण विखे पाटील हे रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून प्रतिभाताई घोगरे ह्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरुद्ध उभे आहेत. तर आपण पाहिले असेल की प्रतिभाताई घोगरे यांनी काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत, ते म्हणजे शिर्डीमध्ये बोगस मतदान होताना आढळून आलेले आहे. परंतु शिर्डी येथे सलग सहा वेळेस राधाकृष्ण विखे पाटील हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे यावेळेसही राधाकृष्ण विखे पाटील यांचे पारडे येथे जड दिसत आहे.
kopargav या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आशुतोष काळे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संदीप वरपे यांच्यामध्ये लढत झाली. परंतु kopargav या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील अटीतटीचा सामना रंगणार असं दिसत आहे. त्यामुळे येथील लढती अत्यंत चुरशीची झालेली आहे. त्यामुळे आता येथे नक्की कोणाचे पारडे जड राहणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. shriramour या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे लहू कानडे तर एकनाथ शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे हेमंत ओगले हे रिंगणात होते. तसेच येथे आणखी वेगळ्या पक्षाचे भरपूर उमेदवार रिंगणात उतरलेले होते. त्यामुळे आता त्या उमेदवारांचा फटका नक्की कोणत्या उमेदवाराला भेटणार हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. तसेच shriramour येथील शेवटच्या टप्प्यात लहू कानडे यांनी वातावरण फिरवलेले दिसते. त्यामुळे सध्या तरी लहू कानडे यांचे पारडे जड दिसत आहे. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नेवासा. या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाकडून शंकरराव गडाख यांना उमेदवारी देण्यात आली, तर एकनाथ शिंदे गटाकडून विठ्ठल लंगे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर प्रहारकडून बाळासाहेब मुरकुटे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे आता इथे तिरंगी लढत मुख्य मानली जात आहे. सध्या तरी एकंदरीत पाहता ठाकरे गटाचे शंकरराव गडाख यांचे पारडे जड दिसत आहे. यापुढील विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून मोनिका राजळे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून प्रतापराव ढाकणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तसेच इतर पक्षाचे देखील उमेदवार येथे रिंगणात होते, परंतु मुख्य लढत ही महावी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होती. शेवगाव पाथर्डी या मतदारसंघामध्ये मनोज जरांगे फॅक्टरचा काही परिणाम झाला तर प्रतापराव ढाकणे यांचे पारडे जड राहणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे Rahuri विधानसभा मतदारसंघ. Rahuri या विधानसभा मतदारसंघ येथे भाजप पक्षाकडून शिवाजीराव कर्डिले यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे हे रिंगणात होते. एकंदरीत प्राजक्त तनपुरे यांचे काम पाहता व मतदारांचा कौल जाणून घेतला असता प्राजक्त तनपुरे यांचे पारडे जड दिसत आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. पारनेर या विधानसभा मतदारसंघ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून राणी लंके यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काशीनाथ दाते हे रिंगणात होते. पारनेर या विधानसभा मतदारसंघ येथे देखील अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची लढत पाहायला मिळालेली आहे. तसेच पारनेर या विधानसभा मतदारसंघात देखील शेवटच्या टप्प्यात भरपूर काही मोठ्या प्रमाणात हालचाली होताना आपण पाहिलेले आहेत. कारण राणी लंके यांच्या विरोधामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघातील महायुतीकडून अनेक गटांनी समर्थन दाखवलेले, त्यामुळे पारनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की कोण गुलाल उधळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे अहिल्यानगर शहर. अहिल्यानगर शहर या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संग्राम जगताप हे रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर हे रिंगणामध्ये आहेत.
इथे देखील लढत अत्यंत चुरशीची पाहायला मिळणार आहे. परंतु एकंदरीत अहिल्यानगर शहर येथील वातावरण पाहता संग्राम जगताप यांचे पारडे जड राहणार आहे असे दिसत आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे shrigonda विधानसभा मतदारसंघ. shrigonda विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाकडून बबनराव पाचपुते यांचे पुत्र विक्रमसिंह पाचपुते हे रिंगणात होते, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाच्या अनुराधाताई नागवडे ह्या रिंगणात होत्या, तर अपक्ष म्हणून राहुल जगताप हे देखील रिंगणात होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचे मतविभाजन झालेले आहे, याचा फायदा नक्कीच विक्रम पाचपुते यांना होईल असे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे विक्रम पाचपुते यांचे पारडे shrigonda या विधानसभा मतदारसंघामध्ये जड दिसत आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कर्जत जामखेड. कर्जत जामखेड हा विधानसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत असतो. कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाकडून राम शिंदे हे रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून रोहित पवार हे रिंगणामध्ये आहेत. कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी असं वाटतं होतं की यावेळेस वारे फिरणार आहे, परंतु पुन्हा एकदा वारे हे राम शिंदे यांच्या बाजूने फिरलेले दिसत आहे. त्यामुळे कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये राम शिंदे यांचे पारडे जड दिसत आहे. तर मंडळी, असा आहे अहिल्यानगर या जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात नेमका कोण आमदार होईल हे आम्हाला कमेंट्समध्ये कमेंट करून कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.